नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले स्वागत आहे. काल आपण जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये थोडासा साऊंडचा प्रॉब्लेम होता, कारण माईकचा प्रॉब्लेम असल्यामुळं साऊंडचा प्रॉब्लेम झाला होता. तर आज आपण परत तुम्हाला हा आजचं मार्केट म्हणजे 18 एप्रिल गुरुवार आजचं मार्केट कसं असेल याबद्दल परत मी व्हिडिओ हा बनवत आहे आणि आपल्यासाठी देत आहे. तर बघूया आपण मार्केट परवा जे क्लोज झालेलं आहे 22,177ला मार्केट क्लोज झालेलं आहे आणि आजसाठी म्हणजे 18 एप्रिलसाठी जी महत्त्वाची लेवल जी आहे ती 22,200 ही लेवल मार्क करायची आहे आणि मार्केट इथून गॅप अप होऊ शकतं किंवा इथून डाऊन होऊ शकतं. म्हणजे 22,200 ही लेवल महत्त्वाची आहे. त्याशिवाय 22,100 जर मार्केट डाऊन इथंपर्यंत जर आलं तर 22,100 एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आपण आणि 22,100 पासून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला जाऊ शकतं. तर ह्या दोन लेवल आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, 22,200 आणि 22,100. तर आपण या दररोज आम्ही तुम्हाला लेवल देत असतो, या स्टडी करा दररोज, याप्रमाणे ट्रेड करतात बरेच विद्यार्थी, प्रॉफिट कमवत आहेत, पण कमेंट करत नाहीत. नक्की कमेंट करा आणि प्रॉफिट दररोज कमवत जावा. आपले जे स्टुडंट जे कोर्समध्ये असतात ते स्टुडंट हा व्हिडिओ कसा बनवतात याचीसुद्धा त्यांना अभ्यास पूर्ण माहिती मिळत असते. आणि तुम्हीसुद्धा आज आपण गुरुवार 18 एप्रिलपासून संध्याकाळची बॅच आपली चालू होत आहे. 21 दिवसांचा कोर्स 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे त्याचं. तर तुम्ही हा कोर्स नक्कीच जॉईन करू शकता आणि आपले जे काही स्टुडंट दररोज प्रॉफिट कमवत आहेत स्वतःहून, तसं आपण सुद्धा प्रॉफिट कमवू शकाल. कारण बऱ्याच लोकांना असा अनुभव आला आहे की अनेक कोर्स करून सुद्धा कुठं बेनिफिट होत नाही, पण आपला कोर्स असा काही आपण डिझाईन केला आहे की कोणीही इथं प्रॉफिट कमवू शकतं आणि दररोज तुम्ही स्टेटसला पाहू शकता किंवा इतर यूट्यूब किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करून आपले स्टुडंट कशा पद्धतीने कमवतात हे सुद्धा तुम्ही माहिती करून घेऊ शकता. आणि परत एकदा रिपीट करतोय, आजच्यासाठी जी लेवल आहे ती 22,200 ही लेवल मार्क करायची आहे आणि 22,100. धन्यवाद.